स्वामी विवेकानंद विद्यालय येथे जागतिक वन संवर्धन व जागतिक व्याघ्र दिन साजरा. स्वामी विवेकानंद विद्यालय देवलापार येथे जागतिक वन संवर्धन दिन 28 जुलै रोजी आणि जागतिक व्याघ्र दिन 29 जुलै निमित्ताने विविध उपक्रमांनी सजलेला एक प्रेरणादायी उपक्रम कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर, शिक्षण विभाग व स्वामी विवेकानंद विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव संवर्धन, पर्यावरण जागृती आणि जबाबदार नागरिकत्वाचं भान निर्माण करणे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात वृक्ष दिंडीने झाली, ज्यात विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन "झाडे लावा, झाडे जगवा, व्याघ्र वाचवा, जंगल वाचवा" अशी घोषवाक्य देत परिसरात रॅली काढण्यात आली. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर चित्रकला व निबंध स्पर्धा, परिसर स्वच्छता मोहीम, वनप्रतिज्ञा यांसारखे उपक्रम पार पडले. विद्यार्थिनी वैष्णवी गुप्ता व साक्षी यादव यांनी पर्यावरण विषयक भाषणांमधून उपस्थितांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य जयंत देशपांडे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून निखिल भुयार, उपशिक्षण अधिकारी नागपूर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की वन व व्याघ्र संरक्षण ही केवळ शासनाची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकाची नैतिक जबाबदारी आहे. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून उपस्थित शांताताई कुमरे, माजी सदस्य जिल्हा परिषद विजय भाकरे, गट शिक्षण अधिकारी रामटेक अभिजित माने, वनपरिक्षेत्र अधिकारी विशेष व्याघ्र संरक्षक दल कोलितमारा जानवर साहेब, वनक्षेत्रपाल रमेश पवार, श्री पडोळे, केंद्रप्रमुख रेणुका देशपांडे, पर्यवेक्षिका राजू बोंद्रे, ज्येष्ठ शिक्षक उपस्थित होते. ईश्वर साखरवाडे यांनी कार्यक्रमाचं संयोजन केले. सुनील वेळेकर यांनी सूत्रसंचालन केले, तर मनोज चंदेल यांनी उपस्थितांचे आभार मानले. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबद्दल जबाबदारीची जाणीव निर्माण करणारा ठरला. उपस्थित मान्यवरांनी विद्यालयाच्या उपक्रमशीलतेचं कौतुक करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.